हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तर चला, आज आहे 1 तारीख आणि नवीन वर्षाचं कोणाचं काय काय चाललंय आज मस्तपैकी. आम्ही नवीन वर्षाचं कुठं नाही गेलो आज 1 तारीख आणि काल कुठं नाही गेलो, घरीच आहे. तुम्ही कुठे कुठे गेला सांगा सगळेजण. मस्तपैकी फिराय कुठं, जेवण कराय हॉटेलात. आणि इकडं कसं चाललंय आमच्या ह्यांना तर काय सोसा नाहीच, मोबाईल घेऊन उभं करू करू जाम. होय हो, कसं चाललंय तुमचं?
काही नाही, एकदम निवांत.
अयो, तिकडं लॅपटॉप चालू, इकडं मोबाईल चालू, लय अवघड आहे अहो.
Happy new year.
काय म्हणताय मग नवीन वर्षाचं?
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
हा, पुढं कसं सगळ्यांना गेलं, आता गेलं तर वर्ष गेलं, 24 साल असंच, आता 25 साल कसं जायचंय काय माहित नाही.
पुढं काय, कसं जायचं?
<laughs> काय माहिती
नक्कीच चांगलं जाईल. होय, ह्या गेल्या वर्षापेक्षा तर चांगलंच जाईल असं वाटतंय एकंदरीत.
हो ना,
मग काय माहिती काय होते.
सगळं तुमच्याकडेच आहे आता, आमच्याकडे काय आहे तवा.
काय
तो काय म्हणत कसं
काय म्हण, कसं कसं सांगू मी, सांगू कोणाला?
कसं सांगू म्हणत तुम्हाला आता.
होय, आज खूप आनंद आहे.
कशाचा हो?
गाणं आहे ना ते काहीतरी.
हो का, मी म्हणलं काय कोणाचा फोन पिन आलता का काय?
नाही बाय,
नाही, लय तर आनंद झालाय म्हणून विचारलं हो.
नाही बाय, काय
नाही ना काय तसं तसं मला सांगत जा.
नाही.
कसं वाटतंय पण तुम्हाला आज?
एकदम बरं, निवांत.
निवांत वाटतंय ना? असं म्हणजे कोणाचं टेन्शन नाही, फोन नाही, काय नाही, असं एकदम रिलॅक्स वाटत असेल ना?
काय नाही, हा एकदम रिलॅक्स.
मग जाऊ द्या, झोपा बिपा मस्तपैकी निवांत नवीन वर्षाचं. आता काय
असं रेशमा लागली पकवायला,
म्हणलं ह्यांचं खुर्ची बसून कसं ह्यो मोबाईल चालू, त्यो मोबाईल चालू, लॅपटॉप चालू, म्हणलं बघत्यात तरी काय काय बाई.
काम चाललं होतं.
कशाचं काम करताय हो तुम्ही एवढं? आता तुम्ही काय इंजिनियर पण नाही लॅपटॉपवर सारखं काम करा. होय, कॉलचा हडू लय भारी काढलाय अशी माणसं म्हणत होती तुम्ही.
कुठला
ते हो कालचा 31 डिसेंबरचा.
बघितला का? 31 डिसेंबरचा हे शर्ट घातला होता काल मी.
<laughs> त्यांनी तुम्हाला विचारलंय का शर्ट कुठला घातलेला का?
त्या आणण्यागत होईल माझा आता. रोज तीच शर्ट असू दे आजचे दिवस का.
नवीन टी शर्ट आणू का मग तुम्हाला नवीन वर्षाचा?
नग
आणते की असू द्या, एक घेऊ म्हण तर कसं करता
नग बरं असू दे, नको त्यांना त्रास देऊ. चला, ओके, बाय बाय.
त्याला. नवीन वर्षाचं कोणाचं काय चाललंय म्हणलं बघा. नाही पहिल्यांदा आमच्या ह्यांचंच काय चाललंय बघा म्हणलं.
काय नाही, निवांत.
निवांत आहे ना तुम्ही? बरं असू द्या.
<coughs> असं चेक काढा म्हणलं व्हिडिओ. बसल्या बसल्या सुचलं म्हणलं आमच्या त्यांचं काय चाललंय बघावं. मस्त जखे खुर्च्या, इकडे एक टेबल आणून मांडलाय आणि इकडे एक आणून मांडलाय. काय चाललंय मलाच कळणार नाही.
बरं
घरात तर जागा ठेवली का नाही कुठं काय करू.
बरं, असं
इकडं कपाट परत लावलंय. ह्या वर्षी काय आणायचंय नवीन आता? होय, तुम्ही म्हणलेलं आहे सोपे आणायचंय. होय हो.
करायचंय करायचंय.
करायचंय. बरं, असं बघू कसला सोपा घेऊन येतात ते आता नवीन वर्षाचा.
हम्म.
आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय सगळ्यांना.